नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव देण्याची मागणी. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात यावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून सुरू झालेल्या मोर्चाची सांगता लक्ष्मीपुरी व्हिनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. जिल्हा प्रशासनाला या नामविस्ताराबाबत निवेदन देण्यात आलं. मोर्चात विविध आध्यात्मिक संप्रदाय, हिंदुत्वनिष्ठ संघटना, पक्ष, तरुण मंडळ, विविध सामाजिक संघटना, व्यापारी संघटना सहभागी झाल्या होत्या. तेलंगणा येथील प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी.राजासिंह, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, सनातन संस्थेचे अभय वर्तक, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, छत्रपती समूहाचे संस्थापक प्रमोद पाटील यांच्यासह वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, सरदार मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे यांनी तसेच हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी या मोर्चाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग आवडला असेल तर शेजो न्यूज आणि व्ह्यूज हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच हा भाग इतरांना पुढे पाठवा, लाईक करा.